वसंत कानेटकर लिखित रायगडाला जेव्हा जाग येते. पडदा वर जातात. क्षणभराच्या बोचक शांततेतूनही वातावरणातील ताण सहज लक्षात यावा. क्षणार्धातच दूरवर नगारखान्यात झडणारा चौघडा ऐकू येऊ लागतो. एक दासी हलक्या पावलाने प्रवेश करते, मुजरा करते आणि महालातील दीप विझून टाकते. पुन्हा मुजरा करून निघून जाते. सकाळच्या कोवळ्या उन्हाने आसमंत उजळू लागतो. तोच सोयराबाई अस्वस्थ होऊन जातात. ऐका हंबीरराव, नगारखान्यात चौघडा झडला. मनोऱ्यावर देखील उन्ह आली. पण शंभूराजांचा की रामराजांचा अद्याप पत्ता नाही. ताई, ताई, तुम्ही किती काळजी करत आहात. काळ फिरला म्हणजे माणसं देखील उलटतात. आम्हाला ठाऊक आहे. हंबीरराव, महाराजांप्रमाणे तुम्ही देखील अखेर आम्हालाच बोल लावणार. कोणाचा काळ फिरला? कोणती माणसं उलटली? ताई, तुमच्या तोंडात ही उतावळी भाषा बरी नव्हे. निदान शोधासाठी रवाना झालेले जासूद गडावर परत येईपर्यंत तरी तुम्ही धीर धरावा. अख्खी रात्र आम्ही जागून काढली आणि तुम्ही आम्हाला धीराच्या गोष्टी सांगता? गड सोडून एक रात्रच, फक्त एक रात्र शंभूराजे गेले म्हणजे कोठे परागंदा तर झाले नाहीत ना? पण संगती रामराजांना घेऊन गेले, त्याचं काय? हंबीरराव, पोर थंडी वाऱ्यानं रात्रभर कुडकुडलं असेल. थोडा दुसऱ्यावर विश्वास ठेवावा. ताई, शंभूराजे आता जाणते झाले आहेत आणि शिवाय हो, जाणते झाले आहेत. जाणतेपणाचीच ही सारी लक्षणं की नाही? तुम्हाला शंभूराजांचा मुळी स्वभावच ठाऊक नाही. जायचं होतं तर एकट्यानं, हवं तिकडं उधळायला कोणी नको म्हटलं होतं? तीनही त्रिकाळ गडाचे दरवाजे मोकळेच आहेत ना त्यांना. ना दाद ना फिर्याद. पण ताई, ताई, तुम्ही विसरता आहात. तुम्ही महाराणी आहात, महाराणी.
आम्ही महाराणी आहोत, तशा रामराजांच्या मातोश्री देखील आहोत. हंबीरराव, तुम्ही विसरलात का हे? नुसत्या रामराजाच्या मातोश्री नव्हे, तुम्ही तर शंभूराजांच्या देखील मातोश्री आहात, हे तुम्ही विसरलात असं तुम्हाला वाटतं. पण शंभूराजांनी कधी शब्दांनी वा कृतींनी तरी आम्हाला तसा कधी मान दिला आहे का? आमचा मान ठेवलाय का? मान कधी मागून मिळत नाही ताई, माया लावावी लागते. मुके प्राणी देखील माया लावली तर प्रसंगी जान कुर्बान करतात. माया थोरल्या मासाहेबांनी नुसती मायाच केली. मायेच्या पोटी शंभूराजांचे नको नको ते लाड केले. कोणती अमृताची फळं लागली या मायेच्या झाडाला? ताई, त्या माऊलीबद्दल एक शब्द बोलू नका. तुम्हाला सारी दुनियाच उलटी दिसायला लागली आहे. राहिलं भाऊ म्हणून मी तुम्हाला मनातलं सारं शल्य सांगायला गेले, पण असली क्षुद्र शल्य मनात ठेवून वागता. तुमच्या या वागण्यामुळेच महाराज कष्टी होतात. मनात काय ठेवून वागलो आम्ही? शंभूराजांचा काल संध्याकाळपासून गडावर पत्ता नाही, तरी आम्ही स्वारींना ताकास्तूर खबर लागू दिली नाही. तेच चुकलं तुमचं. चुकलं आमचं? आमचं चुकलं? कर्नाटकाच्या मोहिमेवर जाण्यासाठी स्वारी आज गडावर उतरणार. मोहिमेचे मनसुबे रचण्यात अहोरात्र स्वारींच्या डोळ्याला डोळा नाही. त्यांच्या जीवालाही नवी काळजी लावायला हवी होती का आम्ही? आता ही वार्ता महाराजांच्या कानी गेल्याशिवाय राहणार आहे का? मोठा आनंद वाटेल नाही त्यांना इतक्या उशिरा ही खबर ऐकून? पण हंबीरराव, अण्णाजी देखील म्हणाले की अण्णाजींनी लाख गोष्टी तुम्हाला सांगितल्या असतील, पण तुमचा विश्वास कोणावर? महाराजांवर की स्वारींच्या बद्दल आमची पक्की खात्री झालीये. पहिल्यापासून त्यांचा ओढाच मुळी शंभूराजांकडं. मग ताई, ही लक्षणं बरी नव्हेत, बरी नव्हेत ही चिन्ह. निराळ्याच पावलांची चाहूल आमच्या कानी येऊ लागली आहे.